हो. मी काय म्हणतो अनाजी पंत, देवाने एवढी बुद्धी दिलीये तर ती सारखी सारखी वापरलीच पाहिजे का?
हे बघा.
हा, आलो आलो. हा हा, काम झालं, आलो.
एकदा आपल्या आखाड्यात आणा त्याला, धाक भैरव त्याला आसमान दाखवतो.
भाऊसाहेब, दरबारातल्या राजकारणाची चर्चा घरात नको. तिथल्या राजकारणाचा वास घरातल्या वाशांना लागला ना, घर पोखरायला येळ नाही लागायचा.
जी दादासाहेब.
आता माणूस थोडा अहंकारी आहे, पण म्हणून त्याचं कर्तृत्व लपतं का? चला झोपा.
चला रे पोराव.
हे जा रे बाळांना, झोपा चला.
दिवा घ्या तेवढा.